ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
तिरवंडी तालुका माळशिरस येथील ग्रामसेवक भंडलकर यांची तात्काळ बदलीची ग्रामपंचायत सदस्यांची मागणी. जनतेशी आरेरावीची भाषा करीत असल्याचा आरोप सदस्यांचा आरोप आहे. तिरवंडी तालुका माळशिरस येथील ग्रामसेवक भंडलकर यांची तात्काळ बदलीची ग्रामपंचायत सदस्यांनी मागणी अ- मागणी गटविकास अधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रारी अर्ज दिला आहे. दिलेल्या तक्रारी अर्जात म्हटले आहे की भंडलकर ग्रामसेवक हे गावातील लोकांची शासकीय कामे करीत नाहीत, तसेच कामामध्ये हरकत अडथळा निर्माण करीत असतात. ग्रामपंचायत सदस्यांचे काहीही ऐकून घेत नाहीत, असे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. गावातील नागरिकांना अरेरावीची भाषा करून दमदाटी करीत असतात. पंधरावा वित्त आयोग व दलित वस्तीतील सुधारित योजनेस अडथळा करीत आहेत. सदरच्या तिरवंडी गावासाठी त्यांनी दोन दिवस यायचे असताना ते आठवड्यातून एकच दिवस येऊन एक किंवा दोन तासच थांबतात. विद्यार्थ्यांसह नागरिकांची देखील अनेक कामे खोळंबली आहेत. सदरच्या तक्रारी अर्जावर ग्रामपंचायत सदस्य शामराव बनकर, माधुरी सरगर, सोनाली वाघमोडे, सखाराम माने, शोभा सपकाळे शोभा सपताळे, प्रियंका सूळ, वंदना बुद्धिवंत, सुनीता वाघमोडे, सागर खरात यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.